वाढवणार आहे? नारळ कोण वाढवणार आहे? म्हणजे नारळ कोण फोडणार? अगं बाई, एवढी पावर!
संतोष अंडे.
काय सांगतास काय? खयची ग तू? खयची तू? हा, काय सांगतस? बरं, मी इले होतो तेव्हा तू कुठं होतीस? बाजारात गेलेलीस? होय ना? काय सुचलं बोंबील आलो? होय ना? माका नाही सांगितलं असतं. काय गे बाय, मग आता झाली ना ओळख? मग आता येऊ ना जेवायला. ओके, चला. नाही, ते बंदच ठेवा. 12 गावच्या 12 वेशीच्या 12 नाकाच्या बा देव महाराजा. काय आवाज आहे! सालाबाद प्रमाणे या वर्षी सुद्धा साई कृपा ई विंगने सत्यनारायणची पूजा हैसर करूची ठरवलंय महाराजा. अरे, सकाळपासून म्हातारे कोतारे, महिला मंडळ, लहान पोरं तुझी जी काही सेवा केलेली असा ती गोड मानून घे रे महाराजा. अरे, ही सेवा करताना जर कोणाच्या मनात राग, रुसवा, गैरसमज निर्माण झालेला असा तर मोठ्या मनाने त्यांना माफ कर रे महाराजा. आज हैसर पूजेच्या निमित्ताने होम मिनिस्टरचा कार्यक्रम करूच ठरवलेला आहे महाराजा. या सुंदर बायकांसोबत होम मिनिस्टर करूचं बळ माका दे रे महाराजा. आणि ज्यांचं लगीन झालेलं असा त्यांका भरपूर भरपूर पोरा ढोरा दे रे महाराजा. आणि ज्यांचं लगीन झालेलं नसा त्यांका एक तरी बायल या वर्षी मिळू दे रे महाराजा. आणि आमच्या साई कृपा ई विंगकडे जर कोणी वाईट नजरेने बघत असेल तर त्याचे डोळे फोडून वडाची साल. गाराण्याच्या मध्ये काही बोलू नका, हा मस्करीचा विषय नसतो. गाराणा हा देवाला घातला जातो. साई कृपा ई विंगकडे जर कोणी वाईट नजरेने बघत असाल तर त्याचे डोळे फोडून वडाची साल पिंपळाक लावून त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. आणि आमचो साई कृपा ई विंगचो झेंडो नालासोपारा स्टेशनच्या पलीकडे फडफडवून दे रे महाराजा. नारळ कधी फोडणार? शाबाश. गाव कुठलं?
गाव
रायगडमध्ये नाणवली.
मी रायगडचं.
नाणवली.
मी रायगडचा, हे रायगडचे. कधी भेटले नाही रे आपल्याला.
नाही भेटला, आज पहिल्यांदा भेट झाली.
अच्छा, चार सांगितले, चार तुकडे टाका, उरलेला नारळ मला द्या, मी घरी जाऊन खातो. चला, आता होम मिनिस्टरचा कार्यक्रम विवाहित महिलांसाठी ठेवलेला आहे की अविवाहितही तुम्ही जा.